सूर्यमाळ येथे अपघातामध्ये तुटलेल्या कोणत्याही हाडाला जोडण्यासाठी वनौषधी दिली जाते. त्याच्या संदर्भामधला हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. वेगवेगळ्या कारणांनी जेव्हा आपल्या हाताचे, पायाचे किंवा शरीराच्या कोणत्याही भागाचे हाड मोडते तेव्हा ते हाड जुळवण्यासाठी अत्यंत क्लिष्ट असे ऑपरेशन्स, प्लॅस्टर्स आपल्याला करावे लागतात. परंतु महाराष्ट्रातल्या पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील सूर्यमाळ येथील ही वनौषधी जी हाड जुळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी सिद्ध झालेली आहे. परंतु बरेचदा महाराष्ट्रातून येणाऱ्या आणि हे वनौषध घेणाऱ्या बऱ्याच जणांना हे औषध घ्यावे कसे हे माहीत नसते. आजच्या या व्हिडिओमधून आपण सूर्यमाळ येथील हाड जुळवणारे वनौषध घ्यायचे कसे हे समजून घेणार आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता, या दोन झाडपत्तीमध्ये वनौषधी बांधलेली आहे आणि वनौषधी बांधल्यानंतर त्यामध्ये हाड जुळवण्यासाठी अत्यंत गुणकारी सिद्ध झालेली वनौषधी ठेवलेली आहे. आपण हे औषध घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे औषध आठवड्यातून फक्त दोनच वेळा आपल्याला घ्यायचे आहे, ते म्हणजे मंगळवारी आणि शुक्रवारी. ह्या औषध कसे घ्यायचे ते समजून घ्या. एक ग्लास पाणी घ्या, शक्यतो ग्लास हा तांब्याचा किंवा पितळाचा असावा, म्हणजे तुम्हाला चांगला परिणाम मिळू शकेल. तांब्या पितळ्याच्या ग्लासमध्ये एक पुडी, जी वनौषधीची ही एक जी पुडी आहे ती तुम्ही रात्रभर भिजत ठेवा, म्हणजे मंगळवारी रात्री भिजत टाका. रात्रभर भिजल्यानंतर सकाळी उपाशीपोटी अंशापोटी हे औषध स्वच्छ गाळणीने किंवा स्वच्छ कापडाने गाळून ते काही न खाता प्यावे. हे औषध पिल्यानंतर साधारणतः तीन ते चार तास काहीही खाऊ नये. त्यानंतर पुन्हा एकदा हे औषध त्याच आठवड्यात शुक्रवारी त्याच तांब्याच्या किंवा पितळाच्या ग्लासमध्ये रात्री भिजत टाका शुक्रवारी, आणि शनिवारी सकाळी उपाशी पोटी घ्या. हे औषध ह्या पुड्या फक्त दोनच वेळा घ्यायच्या आहे, जास्त वेळा घेऊ नये. ह्या पुड्या घेतल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के तुमचं कोणतंही ऑपरेशन न करता, प्लॅस्टर न करता हाड जुळण्याची शंभर टक्के खात्री या औषधाची आहे. सूर्यमाळचं हे प्रसिद्ध औषध. हे औषध घेत असताना काही पथ्य तुम्हाला पाळायचे आहेत, जसे की वांगे, बटाटे, उडीद पापड, मसूर, मांस, मटण, मच्छी हे अजिबात खाऊ नये. म्हणजे जे वातुळ पदार्थ असतात, ज्याच्याने वात वाढतो असे पदार्थ खाऊ नये. विशेष म्हणजे हे औषध घेतल्यानंतर कमीत कमी दहा दिवस कुणीही दारू पिऊ नये. ज्या स्त्रिया हात मोडल्यासाठी, पाय मोडल्यासाठी हे औषध घेत असतील त्यांनी मासिक धर्म म्हणजे मासिक पाळीच्या काळात हे औषध घेऊ नये. सोबतच या ठिकाणी ही हाडसांदी पावडर आहे. ही हाडसांदी पावडर कोणत्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. हाडसांदी पावडर घेत असताना रोज सकाळी व संध्याकाळी पाणी उकळून त्यामध्ये एक चमचा पावडर टाकून ही पुडी संपेपर्यंत रोज सकाळी आणि संध्याकाळी हाडसांदी पावडर या दोन वनौषधींसोबत घ्या. तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही शंका, प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. सूर्यमाळचे प्रसिद्ध औषध घेण्यासाठी सूर्यमाळ येथे अवश्य भेट द्या किंवा तुमच्या शहराच्या कोणत्याही मेडिकलमध्ये आता सूर्यमाळचे औषध उपलब्ध होते. सगळ्यांना धन्यवाद. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.